सतरा ते अठरा किलोमीटर आता चालणं झाले.
हो, तुम्ही बरोबर ऐकताय. तर आज होता बाळुमामाच्या पालखिचा उठतळ. आता उठतळ म्हणजे पालखीचे स्थलांतर एका गावावरून दुसऱ्या गावी होणे. आता या दिवशी सर्वजण सकाळी लवकर उठतात आणि पालखीमधील सर्व सामान हे ट्रॉलीमध्ये लोड करतात आणि तात्या लागला तितक्यात नाचायला. गावातील गावकरी, पालखीवरील सेवेकरी आणि मेंढके बंधू ह्या सर्वांनी मिळून हे सामान पालखीवरील ट्रॉलीमध्ये लोड केले. त्यानंतर बाळूमामाची आरती झाली आणि आरतीला लोकसंख्या आज खूपच जास्त होती, कारण की आज आरतीनंतर गावामध्ये बाळुमामाच्या पालखीची मिरवणूक.
होती.
सर्वांनी महाप्रसाद घेतला आणि राहिलेली पिल्लं जी आहेत त्यांना ट्रॉलीमध्ये लोड केलं, कारण की पिल्लांना एवढं दूर अंतर पार करता येणार नाही. आणि आम्ही निघालो लाल खांडाला घेऊन खडकी गावातून पोत्रे गावाच्या दिशेने. रस्त्यात चालत होतो तेव्हाच हे कुंभार मामा दिसले आणि त्यांना विचारलं, मी तुमचा व्हिडिओ काढू का? त्यांना विचारलं, तुम्ही हे काम किती दिवस झालं करत आहात? त्यांनी सांगितलं, पंचवीस वर्ष झाली मागील मी हे काम करत आहे. आणि अशाच काही नव्या जुन्या गोष्टी पाहत पाहत आणि रानावनातून चलत चलत आम्ही पोहोचलो पोत्रे गावाकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यावर. या रस्त्यावरती चालताना मेंढी माऊलीची जास्त काळजी घ्यावी लागते, कारण की वाहनं खूप जात येत होती. पोत्रे गावाच्या दिशेने चालतच होतो तेव्हाच आम्हाला रस्त्याच्या उजव्या बाजूला एक चिंचेचं झाड दिसलं आणि घनदाट सावली असल्या कारणाने दुपारच्या जेवणासाठी आम्ही तेथेच थांबलो. आता मेंढके बंधूंना दुपारच्या जेवणासाठी जी भाजी येते आणि भाकरी येतात, हे गावातील सर्व महिलांनी बनवलेली भाकरी आणि सुक्या भाजीचे मिश्रण असतं. तेव्हाच पालखी ही मिरवणूक होऊन पोत्रे गावाच्या दिशेने जात असलेली आम्हाला दिसली. दुपारच्या थोड्याशा विश्रांतीनंतर आम्ही जेव्हा रस्त्यावरती निघालो तेव्हाच बाळूमामाच्या एका भक्तांनी त्यांची गाडी थांबवली आणि मेंढी माऊलींचा आशीर्वाद घेतला. आणि असंच चलत फिरत भटकंती करत आम्ही पोहोचलो पोत्रे या गावामध्ये. पालखी ही गावापासून पुढे एका किलोमीटरच्या अंतरावर होती आणि शेवटी पालखीवरती पोहोचलो आणि सर्व मेंढी माऊलींना त्यांच्या पिल्लांची भेट घालून दिली. असा काही होता हा सतरा ते अठरा किलोमीटरचा आजचा प्रवास. तर चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत.